हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव महादेव.
पंढरपूरसाठी चंद्रभागा, आळंदीसाठी इंद्रायणी आणि धाराशिवसाठी तेरणा, बरोबर आहे का? आज या संस्थेमध्ये आल्यानंतर अत्यंत आनंद होतोय की धाराशिव जिल्ह्याची जीवनवाहिनी तेरणा नदी, या नदीच्या नावावरून या संस्थेची स्थापना झालेली आहे आणि या जिल्ह्याचे भाग्यविधाते माजी उपमुख्यमंत्री, खासदार, आमदार आणि या तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष नामदार डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब यांच्या प्रेरणेतून ही संस्था आज अनेक क्षेत्रामध्ये कार्य करत आहे. या संस्थेतून अनेक विद्यार्थी दरवर्षी पास होत असतात. तेरणा इंजिनिअरिंग असेल, तेरणा मेडिकल असेल, तेरणा औद्योगिक प्रशिक्षण संस्था असेल, अशा प्रकारचे अनेक महाविद्यालयं आपल्या धाराशिव जिल्ह्याच्या, मराठवाड्याच्या आणि महाराष्ट्राच्या लौकिकामध्ये भर पाडत असतात. आणि महाराष्ट्र शासनाच्या अत्यंत महत्त्वाच्या योजनेचा शुभारंभ याच पवित्र संस्थेतून होत आहे, याचा मला आनंद आहे. भारत हा तरुणांचा देश आहे. भारतामधले साठ टक्के लोक हे तरुण आहेत. जगातला सर्वात मोठा युवकांचा देश म्हणून भारताकडे आज बघितलं जातं. कुठल्याही देशाला जर प्रगती करायची असेल, पुढं जायचं असेल तर त्यासाठी संशोधनं महत्त्वाची असतात, त्याचबरोबर उद्योग जगत महत्त्वाचं असतं आणि या उद्योग जगात जगाचं मनुष्यबळसुद्धा महत्त्वाचं असतं. I T आयला आलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला असं वाटतं की I T I म्हणजे हा अत्यंत कमी मार्क असलेल्या ढ विद्यार्थ्यांचा एक समूह आहे, असा एक गैरसमज आहे. पण तुम्ही सगळेजण आज हा एक मंत्र तुम्हाला सांगतोय, शिक्षणासाठी सतराशे साठ, पण रोजगारासाठी फक्त आणि फक्त I T आयची वाट. औद्योगिक प्रशिक्षण संस्था या उद्योग जगताचा कणा आहेत. आज आपण पाहतो आहोत B A, B Com, B S C, B S C agri, engineering, M B B S, B M S, B H M S या सर्व पदव्या आहेत. या सर्व सर्व पदव्या घेतल्यानंतर आपल्याला या योजनेत सहभागी होता येईल.
औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधल्या विद्यार्थ्यांच्यासाठी अनेक योजना आलेल्या आहेत. त्यामध्ये विद्यावेतन योजना असेल, प्रशिक्षण शुल्क प्रतिपूर्ती योजना असेल, संविधान मंदिराचं उद्घाटन असेल आणि आज आपल्या विभागाचे मंत्री माननीय श्री मंगलप्रभात लोढा साहेब यांनी अनेक I T आयचं नामकरण सुद्धा केलेलं आहे. आणि आपण सर्वजण टाळ्यांच्या गजरात आपले मंत्री माननीय श्री मंगलप्रभात लोढा साहेब यांचं स्वागत करूया की त्यांनी आपल्यासाठी पाच हजार पाचशे कोटी रुपयांची मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणली. प्रशिक्षण शुल्क प्रतिपूर्ती करणारे, विद्यार्थ्यांना विद्यावेतन देणारे, औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संविधान मंदिराची स्थापना करणारे आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आपल्या राज्याला देणारे आणि महाराष्ट्र अशा प्रकारची योजना राबवणारं देशातलं पहिलं राज्य आहे की ज्या ज्या राज्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रकारची रक्कम दिली जाते आहे. आता आपल्या सर्वांच्या मनामध्ये प्रश्न पडतो की ही योजना काय आहे. आता तुम्ही सगळीकडं पाहताय बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आलेली आहे, बरोबर आहे की नाही? काय तशाच पद्धतीचं या योजनेचं टोपण नाव अनेक लोकांनी ठेवलेलं आहे की ही लाडका भाऊ योजनाच आहे. मुलांच्या मनात प्रश्न होता की आता मुलींना महिन्याला दीड हजार मिळणार, आम्हाला काय, बरोबर आहे की नाही? काय मुली या जसा मुली आणि महिला या जसा देशाच्या आपल्या विकासाचा कणा आहेत तसं मुलं सुद्धा आहेत. तर मुलांसाठीची ही मुली पण त्यामध्ये सहभागी होऊ शकतात, पण औद्योगिक प्रशिक्षण संस्थाला जास्त करून मुली असतात, मुलं असतात सॉरी, आणि या मुलांच्यासाठीची ही योजना आहे. आता या योजनेमध्ये कोण सहभाग घेऊ शकतं तर अठरा ते पस्तीस वयोगटातला कुठलाही विद्यार्थी जो बारावी पास आहे, I T I pass आहे, पदवी पास आहे, पदविका पास आहे किंवा पदव्युत्तर पदवी घेतलेला आहे, असा कमीत कमी बारावी पासच्या पुढचा प्रत्येक विद्यार्थी या योजनेमध्ये सहभाग घेऊ शकतो. या योजनेचा फायदा काय आहे पहा. मुलांच्यासाठी बारावी पास असेल तर त्याच्यासाठी सहा हजार रुपये दरमहा, डिप्लोमा किंवा I T I असेल तर त्याच्यासाठी दरमहा आठ हजार रुपये आणि पदवी किंवा पदव्युत्तर प्रशिक्षण तुम्ही घेतलेलं असेल, शिक्षण घेतलेलं असेल तर त्याच्यासाठी दहा हजार रुपये सहा महिन्यासाठी आपल्याला महाराष्ट्र शासनाकडून मिळणार आहेत. आस्थापना आणि विद्यार्थी या दोन्हींच्या मधला दुवा जर कोण असेल तर त्या असतात औद्योगिक प्रशिक्षण संस्था. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव असेल किंवा तेरणा औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव असेल, या दोघांच्याही खांद्यावरती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना चालवण्याची जबाबदारी महाराष्ट्र शासनानं टाकलेली आहे. आस्थापनांच्यासाठी आपण या योजनेमध्ये रजिस्ट्रेशन करू शकता. ज्यांच्याकडे दहा किंवा दहापेक्षा जास्त लोक काम करतायत त्यांच्यासाठी मी तर म्हणेन त्या आस्थापनांच्यासाठी ही एक सुवर्ण संधीच आहे. जसं विद्यार्थ्यांना महाराष्ट्राचा नागरिक असावा, बँकेत त्याचं खातं असावं, अठरा ते पस्तीस या वयोगटातला असावा आणि कमीत कमी बारावी पास झालेला असावा, त्याच्यासाठी महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणलेली आहे. दरमहा बारावीसाठी सहा, I T I आणि डिप्लोमासाठी आठ आणि पदवी पदव्युत्तरसाठी दहा एवढे हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. आणि ज्या आस्थापनांकडे उद्योग आधार आहे, शॉप ॲक्ट आहे, इपिक आहे, कंपनी रजिस्ट्रेशन आहे, डीप सर्टिफिकेट आहे, यापैकी कोणतंही एक प्रमाणपत्र घेऊन ती आस्थापना त्यांचं काम करत असेल तर त्या आस्थापनेच्या पटावरती जेवढे कर्मचारी आहेत त्यांच्या दहा टक्के आणि वीस टक्के, सेवा क्षेत्रासाठी वीस टक्के इतके कर्मचारी ते घेऊ शकतात. म्हणजे आता उदाहरणार्थ आपल्याकडं तेरणा औद्योगिक प्रशिक्षण संस्था ही एक संस्था आहे, प्रशिक्षण सेवा देणारी संस्था आहे, म्हणजे ही सेवा सेक्टरची संस्था आहे. आणि या संस्थेकडे समजा वीस कर्मचारी असतील तर वीसचे चा वीस टक्के म्हणजे चार कर्मचारी आपल्याला या योजनेमध्ये घेता येतात. विद्यार्थ्यांचा फायदा असा आहे की पैसे तर मिळतीलच, पण सहा महिन्यानंतर तुम्ही ज्या आस्थापनेमध्ये काम करताय त्या आस्थापनेचं प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला मिळेल. फक्त या योजनेमध्ये जे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये प्रवेश घेतलेले विद्यार्थी आहेत आणि ज्यांना नॅशनल अप्रेंटिसशिप स्कीम या योजनेत भाग घ्यायचा आहे त्यांच्यासाठी ती योजना आहे. आणि त्या योजनेत ज्यांना सहभाग घ्यायचा नाही ते लोक सगळे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये सहभाग घेऊ शकतात. आता याच्या पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा असतो विद्यार्थ्यांचा आणि आस्थापनांचा की आम्ही नोंदणी कुठं करायची, आम्ही कुणाकडे डॉक्युमेंट सबमिट करायचे आणि आम्ही कुठं जायचं. तर ह्या सर्वांचं उत्तर आहे की रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्या आधिपत्याखाली ही योजना चालत आहे. त्यामुळं या योजनेचं रजिस्ट्रेशन हे आपण रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या वेबसाईटवरती करायचं आहे. या वेबसाईटच्या उजव्या भागाला वरच्या बाजूला रजिस्ट्रेशन नावाचा ऑप्शन आहे, तिथं साईनअप करायचं आहे. आपण जसं ईमेल उघडतो, त्याला साईनअपचा फॉर्म भरतो, तसाच हा अतिशय सोपा फॉर्म आहे. त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करायचं. थोडक्यात एम्प्लॉयमेंट एक्सचेंजला आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि आस्थापनांच्यासाठी याच्यावरती स्वतंत्र मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण नावाचा एक ऑप्शन दिलेला आहे. त्या लिंकवरती आपण क्लिक करायची आहे आणि आपल्या कंपनीची सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. उदाहरणार्थ कंपनीचा रजिस्ट्रेशन नंबर आहे, कंपनीचं नाव आहे, कंपनी किती दि-, कधी रजिस्टर झाली त्याचा दिनांक आहे, कंपनीचे मालक प्रोपरायटर आहेत, ओनर आहेत, त्यांचं नाव आहे आणि आपल्या कंपनीमध्ये सध्या किती कर्मचारी कार्यरत आहेत. आस्थापनांनी नोंदणी केली आणि विद्यार्थ्यांनी नोंदणी केली. त्यानंतर विद्यार्थ्यांना दोन प्रकारे आपल्याला काम करण्यासाठी जाता येऊ शकतं. एक म्हणजे ऑनलाईन. तुम्ही ऑनलाईनही आस्थापना सर्च करू शकता आणि तुम्हाला जी आवडीची आस्थापना आहे, आता उदाहरणार्थ मी समजा ढोकीला राहतो आणि ढोकीची एक आस्थापना तिथं ऑनलाईन रजिस्टर झालेली आहे, तर तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये ती आस्थापना दिसेल. तुम्ही त्याच्यावरती क्लिक केला की तुमचा इंटरेस्ट शो होईल आणि त्या आस्थापनेला तुमचं नाव जाईल. त्या आस्थापनेचा मोबाईल नंबर तिथं येईल, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि समजा तुम्हाला ही प्रक्रिया जर जमली नाही तर तुम्ही डायरेक्ट आस्थापनेकडे जाऊ शकता. आस्थापनेकडे गेल्यानंतर आस्थापनेच्या लॉग इनमध्ये एक ऑफलाईन रजिस्ट्रेशनचा ऑप्शन आहे. तिथून एम्प्लॉईचं नाव आणि त्याचा एम्प्लॉई रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर आपण त्या मुलाला तिथं नोकरी देऊ शकतो. सहा महिन्यासाठीचं हे इंटर्नशिप, ज्याला मराठीमध्ये कार्यप्रशिक्षण असं म्हणतात, ऑन जॉब ट्रेनिंगसारखंच हे आहे. याचा प्रत्येक विद्यार्थ्यांनी लाभ घेतला पाहिजे. पहा, आपल्या आजूबाजूला अनेक मुलं मुली असे असतात की बारावी झालेले असतात आणि घरीच असतात, बी ए बी कॉम झालेले असतात, घरीच असतात, काही करत नसतात ते. अशा मुलांना तुम्ही या योजनेचं महत्त्व सांगा. अनेक योजना महाराष्ट्र शासनानं आणलेल्या आहेत, त्यापैकीची ही अत्यंत महत्त्वाची योजना आहे. पहा, असं म्हटलं जातं की युवकांना जर पुढं जायचं असेल तर त्यांच्या मनामध्ये एक जिद्द हवी, जिद्दीबरोबरच बुद्धिमत्ता, बुद्धिकौशल्य हवं आणि मेहनत करण्याची क्षमता हवी.
या सर्व गोष्टीचा उपयोग करून तुम्ही या योजनेत सहभागी होऊ शकता. या योजनेचा लाभ घ्या. आपले मित्र मैत्रिणी भाऊ बहीण आहेत त्यांनाही याचा लाभ घ्यायला सांगा आणि आपण तुम्ही आम्ही मिळून सर्वजण ही योजना काय करूया, यशस्वी करूया. स्वप्न पाहिल्याशिवाय पूर्ण होत नाहीत आणि स्वप्न पाहिल्यानंतरच आपल्याला मार्ग दिसतो. त्यामुळे स्वप्न नक्कीच पाहायला पाहिजेत. प्रत्येकाचं स्वप्न असतं की सरकारी नोकरी पाहिजे. आमच्याकडं अनेक सरकारी आस्थापना आहेत, जसं की एम एस सी बी आहे, एस टी महामंडळ आहे, कलेक्टर ऑफिस आहे, जिल्हा परिषद आहे. जवळपास शंभर सरकारी आस्थापना या योजनेमध्ये रजिस्टर झालेल्या आहेत. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. त्या आस्थापनेपर्यंत जायची मेहनत फक्त घ्या, तुम्हाला तिथे शंभर टक्के काम मिळणार आहे. शेवटी तुम्हाला एवढंच सांगेन की मैं I T I का दीप हूँ, मुझे घर घर जाना है. घर घर नोकरी रोजगाराचा काय करायचं आपल्याला, दीप जलाना है. कुणीही I T I झाल्यानंतर किंवा कुठलंही प्रशिक्षण झाल्यानंतर घरी राहू नका. कोणत्याही एका शासकीय योजनेचा लाभ घ्या आणि आपलं आयुष्य उज्ज्वल बनवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव.